रात्री बाजरी केली बघा, 20 पोती झाली. आता मी म्हणते 10 इकावी ती आणि 10 ठेवावी ती, कारण विशीक बी ठेवली तरी सगळे आळ्या जाळ्या सगळे.
काय यायला लागलं का तुला? हा, पुढं बोलायचं नाही.
का पुढे बोलायचं नाही? 20 पोती एवढं खाणार आहे का तुम्ही?
लोक कणग्या भरून 3-3 वर्ष खाते ती आणि तू इकायच म्हणती.
आवा त्यात आळ्या जाळ्या होते द्या या पाक येड्याव करू नका.
आता रेट आहे का? आता रेट आहे का?
मस्त रेट आहे त्या, मला माहितीये की मी विकून येते. आ तुम्हाला काय करायचंय? मी विकते ना, तुम्हाला विकायचं नाही काय नाही. एवढी खाता काय घरी बाजरी?
आता पिकवलं ना व्यापारी फुकाट मागते ती, 1000 रुपये क्विंटल द्या म्हणते.
नाही नाही, 1000 रुपये नाही, 4000 रुपये क्विंटल बाजरी चालली आता आटपाडीत.
4000 रुपये क्विंटल यायला बाजरीला अजून मिरवू लागतोय.
हा मिरुग लागतो या. तुम्हाला विकायची का नाही सांगा, माझी मी विकते माझ्या माझ्या हिशेने.
माझ्यापाशी काय आहे ते कारभारी नाही विचार.
मग कुणापाशी आहे? हा कारभारी म्हणतोय तुझ्या नवऱ्याला जा. हा कारभारी विचारायला माझं कोण लागलं म्हणून तिकडे मी कारभारी विचारत नाही. कारभारी कारभारी म्हणून कारभारी उड्या मारतो या. का कारभारी विचारायचं का गरज आहे आपली? तुम्ही नवरा आहे म्हणून तुम्हाला विचारते या.
अगं पण घरात लहान लेकरं मुलं आहे ती, आपल्या घरात 10-11 माणसं झाली ती त्याला काय लागते भदाडभर.
तुम्ही कारभारी नाही का? तुम्ही कारभारी नाही का? अहो बदाडभर पोरं खात नाही ती भाकरी. अहो आणि ती कडू होऊन जाते बाजरी.
आणि पुढच्या वर्षी दुष्काळ पडला तर ववा खातील का?
आणायची एकात.
आपल्या पैसे असले ना आपल्याला किंमत कळत नाही.
हा कळत नाही.
हा इकल्यावर कळतील, दारोदार फिरत जातील.
हा दार दार फिराय काय एवढी इडी आहे काय? हा
पण इकून काय बरं कशाने इकायचे?
मला हो काही मने पाकच्या माटल्यात आहे. मला मनी करायचं तया, मला मनी असलं मनी करायचं तर ही इच्छा पाटल्या तर पाक ही मनी करायचं ते होते या.
मग तेवढ्या बाजरी होतोय का?
10 पोते काय 10 पोते होत आहे. फक्त 4 ग्रॅम घ्यायचे ते, फक्त 4च ग्रॅम, लय नाही थोडं नाही.
ती माझ्याकडे कंत्राट नसतंय, ती बंधुराजाकडे कंत्राट आहे, त्याला जाऊन विचार इकायचे काय मला काय नाही.
मग कोणाकडे असतंय? आ बंधुराजाला मला विचारायचं काय नडलं या? आ तुमच्या हातात नाही का काय? तुम्ही कशाला काम करताय मग? तुम्ही आलेला पैसा सगळा भावाच्या हातात देता काय? आ भाव मोकळा पैसा घेऊन फिरायला, ह्याचं गाव त्याचं गाव करायला.
भाऊ इथं काम करत नाही का?
कसं भाव 2 दिवस बाजरी काढली बाजरी केली म्हणून काय जोरदार केलं काय आमच्यावर?
बाजार हाट सगळं बाजरी. हा तुला कानातले घेतले यार.
हा कानातले तर आवाज मरेपर्यंत बाट तुमनीच मारताल कानातल्याची. हा पाका हे करता या तर मरेपर्यंत कानातलं कानातलं करा की मला. मला काय सकट सांगू नका. मला ही असलं म्हणे 4 ग्रॅम घ्यायचे तर 4 ग्रॅम, लय नाही, 4च ग्रॅम घ्यायचे.
अग रानं वाटल्यापासून एकदा बी पिकलं नाही. या वर्षी हीच पोती झाली जी तुला भगवान आली.
बघवायच नाही फक्त मी बघवायचं कुठं काय. 10 पोती का आणि 10 पोतीत आपल्याला राहू द्या खायला. आधीच म्हणलं होतं भाऊजी इकायचे बाजरी इकायचे बाजरी, नाही करू लागाय आली नाही मोडाय तोडायला आलती मी तोडाय, अशी विकायची तशी विकायची इका की मग. आणि मला घ्या 4 ग्रॅम मनी.
घरावर पैशाचा डोंगर झालाय.
मला काय घेणं देणं नाही त्या डोंगराचं पैसे.
मला आत्महत्या करायची वेळ आली आहे आता.
हा, आत्महत्या काय? मला मनी घ्यायचं म्हणजे आत्महत्या करायची काय तुम्हाला?
मी कर्जबाजारी झालो या.
हा, कर्ज बाजारी झाला बरं, कर बरं कर्ज बाजारी झालं.
आता माझ्या भावाला इकून ये.
हा बाबाई, काय काय माझं नडलं या? तसलं बोलू नाही बरं का, तुमनी मारणार आहे पशी.
पण तुला 4 ग्रॅम मिळणार नाही.
आज तुमच्या भाऊजाच्या गळ्यात ना मोठीच्या मोठी मणी आहेत. हा, माझ्या मग गळ्यात मणी नाही. तुम्हाला काय वाटतं चिपटून गेल्यात आहे? ह्यातलं चार मणी तोडून मोडून सगळं कुठं पडल्यास गावलं सकट नाही तर.
तुला लय फणाफणा करते, बाजरी झाली ह्यातली काय ऐकायची नाही. वाटल्यास एखादं पोत आपलं ठेवू, इकू आणि तुला 1 ग्रॅमच करू.
आ, एका पोत्यात एक ग्रॅम येत नसतं. अहो शिकवू नका, सोनं महाग झालंय. 10 पोती का 4च ग्रॅम घ्या, राहिलेले पैसे तुम्हालाच राहू द्या.
लयत लय तुला 1 ग्रॅम भेटल.
नाही नाही, एक ग्रॅम नाही मला घेतलं तर 4च ग्रॅम घ्यायचं.
नाही नाही, तुला काय देत नाही.
ए, कायच कसं देत नसताव? आ आवाज स्कूटी घ्यायची म्हणली की तुम्हाला नाही, कानातले घ्यायचं म्हणली त्याला 2 वर्ष लावलं. आ तुम्हाला मला काय घ्यायचं म्हणले की नाही, आहे का नाही? स्वतः स्वतः पैसे.
तुला सगळं आहे.
काय माझं?
मला काय आहे?
तुमच्या पैसे काय?
मला काय लिहू वाटत नाही का?
आता तुम्ही कानातली घाला, पंजरा घाला, नाकातलं घाला.
अगं, तू आता म्हणाय पाहिजे होतं, मला आता कानात घेतलंय, तुम्हाला अंगठी नाही, पेज अंगठी घ्या, अशी एखादं म्हणलं असतं.
हा, पिळ्याची अंगठी घ्यायला एक तोळा काय सुखा जाय काय?
हा. अगं, अशी म्हणाय तुझी अवलादच नाही.
माझ्या अवलाद सासऱ्यानं घातली की तुम्हाला लग्नात, तेवढीच घाला, लय टुमणी मार नका. माझी अवलाद काढायला लागला. माझ्याच बापान तुम्हाला तोळाभर घातलंय सोनं हुंडा म्हणून.
सगळं तुलाच पाहिजे.
मला मला काय पाहिजे? मी तुम्हाला ते म्हणते का तोळाभर तुमचं सोनं आहे ते मोडून मला करा म्हणते का? म्हणते का तुमची अंगठी मोडून मला करा? बाजरी झाली ना आपली कशी तर देवाच्या दयानं 10 पोती का, 10 पोतीचं मला घ्या.
हा बा, 20 पोती झाली आहे, त्यातलं रोजगाराला 5 पोती जाते त्याला.
ए, रोजगारी लावलं नव्हतं कुठलं. आ, बहीण आलती तिकडून, इकडून मेवना, सासरा आणि सासू झाली.
मग
कशाला झाली नाही जाया?
हा, मग त्यांना घातली.
द्या की पहिले पहिले दोन दोन पहिले बाजरी.
हा, तेवढ्यात ती खुश होती तुम्ही.
आ मग का दोन दोन पोती जाता का? घरानं गुजर गेलाय का आपल्या?
पुन्हा हालर बाहेर 5,000 नेलं.
आणि येऊ दे की मग. हा, 5000 काय 32 रुपये नेला वा, मला काय करताय काय? हा, पाकच येड्यागत करू नका तुम्ही.
अगं 4,000 रुपये दिले की
4000 द्या ना तर 10,000 द्या, पण मला का मनी घ्या.
200 रुपयाला पोता गीत पोते 4,000 दिलं.
हा का, हा का मित्रांनो, हा काही मनी चिपटून गेला आहे, नीट बघा तुम्ही. हा का, हा काही मनी पाकच चिपटून गेलेला आहे आणि ही माणसं नाही म्हणते करायचं. हो का, ही नाकानं दाबलं तरी च्या माटत या. हा, तुमच्या भावजाईच्या गळ्यात मोठं लाट मणी आहे इथं, तेव्हा म्हणले तिला कशाला करायचं? हा
ती एक काकांची आता काम करत.
हो, एक काका ज्यादा करते हडकुडी माझ्या संग लावा बरं तिला कामाला, बघ कोण ऐकत नाही या.
एका काम आगाव करणारी.
तुला कामाला ते ऐकत नाही.
हा, कामाला कशी ऐकत नसती मला. तिला हीच करेल की आडवीच पाडील. माझ्यासारखे काम करते या. एक दिवस जनावरा गेली की थोबाड काढून येते, मला माहित नाही काय. आ कुठलं काम केलं की ही दुखायला लागलं आणि ती दुखायला लागलं करती, आणि मी आजारी असल्यावर म्हणते नेमकं करती.
हा बघ, आता बाजरी झाली आहे, आता वाळू ही घाला. येड्याने इकायच्या नादाला लागू नका आणि मला ही करा ती करा असं म्हणू नका. घरात पोरं शिक्षणाला खर्च मुलकाच आहे.
ए, शिक्षणाच्या खर्चाला रोजगाराला जाते मी, पण मला 4 ग्रॅम मनी घ्या.
रोजगारात तुझ्या बापाच्या घरी आहे या.
माझ्या बापाच्या जमिनीत नाही तर बापाचा रोजगार कसा असेल? आ माझ्या बापाला टुमणी मारता यावं कसलं तुम्ही असलं?
हा बघ, तू लय नाटक करू नको. तुला एक मनी नव फुटका मनी सुद्धा मिळणार नाही.
हा बोला. हा फुटका मनी ना मिळणार. मला 4 ग्रॅम घेतल्याशिवाय मी गप्पच बसत नाही.
तुला काहीच नाही देणार मी.
बुलेटची चावी घेतल्यावर कळेल का आता?
आता तुला काहीच नाही.
ते बुलेटची चावी घेतल्यावर कळेल का?
तुला अर्धा ग्रॅम एक ग्रॅम असं बोलाय सोडून तू चार चार ग्रॅम
आवा 1 ग्रॅमात किती मनी येते दया? मला ठोकळा मनी करायचं, ठोकळा मनी 4च ग्रॅम लय मागितलं नाही तुमच्याकडे म्या. असं म्हणणं की 4-5 तोळे करा मला म्हणून. आ किती मला 4च ग्रॅम करायचं सांगितलं म्या तुम्हाला.
घरी तू तुला सगळं करतो.
अव घरी का म्हणलं नाही, बाजरी का म्हणलंय म्या तुम्हाला. घरी कोण राहायचं कुठं झोपडी बांधून?
बाजरी वाळू घालाय निमताना बोंब.
आ घाला बसा की बोंबलत. आ एकाच्या नावानं बोंब आणि घालायला होताय वळाय मला. आम्ही काय रोजगार दिसली काय तुमच्यात? आता काम करायला बसा बोंबलत. जवळ इकत नाही तवर मी हातच लावत आहे कामाला. आता मला तुम्ही घेताय का नाही सांगा पहिल्यांदा.
तुला घेणार नाही बाजरी इकून, तुला अजिबात घेणार नाही.
काय मग रोजगार जाता का?
अगं ती खायचं अन्न आहे.
मग खायचं जाय नाही काय जाय
अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहेत या.
म्हणून तर म्हणते 10 पोती आपल्या राहू द्या, 10 पोती का आणि मला ही 4 ग्रॅम मनी घ्या. आणि भाऊजी तुम्ही तर नाही 4 ग्रॅम मनी घेना तर बघा मी तुम्हाला दौती माझा इंगा मग परतच.